ना चला, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सगळ्यांना, तर आज आहे रविवार आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे दहा. तर छान अशी आमची इथे इडलीची तयारी चालू आहे. इकडं सांबार पण होते आणि चटणी बनवून तयार आहे. तर मस्त सगळ्यांनी या इडली खायला. तर आवरले आत्ता आमचं. आज रविवार म्हटलं का सगळं काही थोडंसं असं लेट होतं. तर चला म्हटलं आज सुट्टीचा दिवस आहे, कपडे वगैरे आहेत धुवायची, तर जी छोटी छोटी कामं असतात तर ती आज करून घ्यायची असतात. तर आता बघा इथं इडलीचा कुकर लावलेला आहे आणि इकडे ना सांबारचा कुकर झाला आहे. तर आता हे पहा, तर होतं आहे आपलं सगळं हळूहळू हळू. तर चला व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि काय काय होते ते नक्की पहा. तर अगदी थंडीच्या दिवसात ही इडली कशी फुगवायची, तर त्याचा ना म्हणजे असं काही इतकं कठीण नाही आहे, पण चला कधी कधी ना नाही होत. पण आता क थंडी पण कमी पडली, आभाळ येत आहे. तर पहा मी तुम्हाला आता दाखवते कशा पद्धतीने इडली झालेली आहे ती. तर हे पहा, मी आता इथे हात लावलेला होता, त्यामुळे इडली थोडीशी अशी बसते. तर छान अशी आपली ना इथे इडली बनवून तयार आहे. तर होतोय कुकर. तर या सगळ्यांनी ना मस्त इडली खायला या. चला तर आहे ना नाश्ता करून झाला आहे आणि आता केला गरम गरम थोडा चहा, थंडी असल्यामुळे म्हटलं चला मस्त दुधाचा आहे ना चहा केलेला आहे. तर आम्ही नेहमी ना म्हणजे बि बिनदुधाचा चहा करत असतो, पण कधीतरी असा. तर आता झालं आहे आमचं आवरून, आता बाकीची कामं उरकून घेते. त्यानंतर आहे ना दुपारी ह्या थोड्याशा अशा इडल्या उरल्या होत्या, म्हटलं आता त्याच्याबरोबर चटणी वगैरे काही सगळं संपलं होतं, तर काय करायचं म्हटलं तर अशा थोड्या अशा कट करून घेतल्या आणि मोहरी जिरी मोहरीची थोडीशी फोडणी दिली, थोड्या मिरच्या टाकल्या आणि मस्त आहे ना ह्या खाऊन सॉसबरोबर दिल्या होत्या मल्हारला खायला, त्याने त्याला फार आवडतात अशा इडल्या. त्यानंतर आहे ना दुपारी आहे ना जेवणापेक्षा म्हटलं चला आज आहे ना आपण पपई वगैरे खाऊया जेवणामध्ये. तर मस्त अशी पहा खूप छान अशी ना अगदी म्हणजे त्याच्यावर कुठलंही औषध फवारणी वगैरे न झालेली अशी घरापुढे एक झाड आलं होतं असंच, तर त्याची पपई आहे खूप छान अशी आणि पपई खायला खूप गोड आहे. तर पपई वगैरे कापून घेतली आणि मग त्यानंतर खाऊन आता आम्हाला जायचं होतं मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये आता काय आजला भाजीपाला आठवडे बाजार भरतो आमच्या इकडे रविवारचा. तर म्हटलं मग आता भाजीपाला वगैरे थोडंसं घ्यावं, कारण मग लागतंच, नसलं का मग हा आठवडाभर काय करायचं हा प्रश्न पडतो. तर हे पहा अशी छान पपई खरंच म्हणजे खूप खायला छान आहे आणि खूप गोड आहे अशी. आणि कुठलीही प्रक्रिया नाही ह्याच्यावर, कुठलीही अगदी पिकव पिकवण्याला पण नाही आणि कशालाच. त्याच्यामुळं असं खायला कधी पण बेस्ट आणि पपई आम्हाला सगळ्यांना फार आवडते. तर चला त्यानंतर पहा इथे ना ह्या लसणामध्ये मेथी पण त्याच्यावर आहे ना मावा काय त्याचा म्हणजे हटत नाही आहे, खूप सारा असा मावा पडला आहे. तर म्हटलं आता काय करायचं, तर दुपा तर त्याला म्हटलं आता औषध फवारण्याशिवाय पर्याय नाही, पण बघू आता तो जातो आहे का कसं काय. तर आता हे दुपारचे दोन अडीच वाजलेले आहेत. तर काय स थोडंसं लेट झाल्यामुळे सकाळी रविवार असल्यामुळे थोडंसं डिले, नाहीतर एवढ्या वेळात सर्व आवरून जातं. तर हे ना मल्हारने शूट केले पहा हे असं. तर चला असो, तर वातावरण बघा आज थोडंसं फ्रेश आहे वातावरण, जास्त काही आभाळ नाही आहे. आता थोडं थोडं इथून पुढे जास्त म्हणजे जेवढी थंडी पडेल ना तेवढं पिकांसाठी पण चांगलं असतं. तर चला तर आहे ना आज हे पहा आपलं फणसाचं झाड मी तुम्हाला दाखवत आहे. तर छान खूप अशी त्याला फणसे आलेले आहेत. तर आत्ता एक सीझन निघून गेला आहे फणसांचा आणि आता पुन्हा त्याला आलेले आहेत. तर थोडीशी अशी ना त्या हे पहा असं फळ आहे आणि ते आधी फूल बनते असं पिवळं कलरचं असं फूल आहे पहा तिथे दाखवते मी तुम्हाला. आणि त्यानंतर त्याची अशी कळी होऊन असं बनायला सुरुवात होती. तर थोडीशी अशी त्याच्यावर बुरशी पडलेली आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले पहा. तर आता या बुरशीसाठी काय करता येईल, तर आता ह्याच्यावर तर काही उपाय नाही. जर कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण खूप छान अशी फणसं आहेत आणि म्हणजे कधी म्हणजे जास्त न भेटणारा असं म्हणजे आहे फणसाचं, जास्त काय आपल्याला मिळत नाही, सिजनेबलच असा हा आयटम आहे. तर बघू आता अजून वरती खूप सारे अशी फणसं आली, जवळजवळ पन्नास एक फणसं आहेत. मस्त अशी फणसं आहेत पहा, एकदम अगदी काही मोठी आहेत, काही छोटी आहेत, काही कळ्या आहेत, अजून काही निघतातच आहेत, म्हणजे अशी अशा प्रकारचे खूप सारे फणसं आहेत. तर अगदी घरापुढेच आपलं हे झाड आहे, तर त्यामुळे ना रो रोजचं म्हणजे लक्ष राहतं, मोठी झाली का खूप छान. तर आहे ना पहा हे इतकी मोठी मोठी फणसं होतात ना. तर फणसामध्ये काहीतरी दोन जाती आहेत, मला काही माहीत नाही. अशी गोल पण फणसं येतात, पण ही फणसं आहेत ना अशी उभ्या आकाराची आहेत, खूप छान येतात, खूप मोठे मोठे असे होतात, घर पण खूप मोठे मोठे असतात. तर छान. तर फणसाच्या झाडाला इतकं काही लागत नाही, ते घरासमोर असलं तरी चालतं. अगदी ज्यांना म्हणजे जागा नाही आहे, थोडीफार अशी घरापुढे जागा आहे तिथे फणसाचं झाड लावू शकता. आणि आत्ता आहे ना आता ह्या ह्या फणसाला जवळजवळ दहा एक वर्षानंतर फळ आलेलं आहे. पण आता म्हणजे काही फणसाची झाडं आहेत ना त्याला लवकरात लवकर अशी फळं लागतात. तर ह्याच्यावर आहे ना जे काही म्हणजे आता बुरशी लागलेली आहे तर आपण त्यासाठी सुद्धा आहे ना थोडंफार का म्हणजे हे करू शकतो, औषध फवारणी वगैरे त्याच्यावर करावीच लागते. तसं तर काहीच आत्ता व्यवस्थित येत नाही म्हणायला म्हटलं तर तसं होत नाही. तर पहा इथे ना आता एक म्हणजे सापाची जी कात असते ना ती त्यांनी टाकलेली आहे. तर खूप मोठा बघा आता इथून कधी साप गेला काय माहीत नाही, पण इथे कात आहे. तर घरासमोरच आहे आमच्या हे. तर पहिले ना म्हटलं जाय म्हणजे ती का अशा सापाचे कात वगैरे गाळलं का म्हणजे ती पाहिलं तरी पहिल्यांदा खूप भीती वाटायची अशी, पण आत्ता नाही एवढं काही वाटत. तर पहा आता जाणार आहे आम्ही मार्केटमध्ये. तर त्याआधी म्हटलं चला तुम्हाला फणसाची झाडं दाखवावीत. तर फणस मोठी झाली का तो पण व्हिडिओ येईल तुम्हाला. तर आता पहा एवढ्या साईजची फणसं आहेत, खूप छोटी छोटी आहेत, आता खूप अशी ना ती मोठी होतील. तर पहा हे पहा एकदम छोटी छोटी, आता ही वाढायला येत ना एक दोन तीन महिन्यात खूप मोठी मोठी होतील खाण्यायोग्य अगदी. आणि फणसाचं असं आहे जर ते तोडलं आणि म्हणजे त्याचा इतका वास येतो ना पिकायला लागल्याच्या नंतर कपार बास रे बास खूपच असा वास येतो. तर चला, तर हा आमच्या आहे ना घरापुढचा व्ह्यू आहे. तर पहा इकडून सगळे अशी कागदी फुले आहेत. तर मस्त राणी कलर, नारंगी, सफेद अशी छान दिसतात. तर पूर्ण ह्याने अशी कागदी फुले लगडलेली आहेत. तर आजला मार्केटमध्ये जातोय, तर चला. तर पहा गाडीचा आहे ना खूप आवाज होता म्हणून मी आहे ना व्हॉइस ओव्हरच केलं. म्हटलं चला आवाजाने काहीच ऐकायला नीट येत नव्हतं. तर पहा रस्त्याने ना आमच्याकडं खूप छान वातावरण असतं, म्हणजे अगदी ट्रॅफिक नाही, काही नाही, काही नाही. तर मस्त वाटतं असं परिसरात राहायला पण आणि हे पण. तर हे आमचं पहा इकडच्या बाजूला वेशीचं काम पूर्ण होत आहे. तर छान त्याची ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ नक्की येईल. तर चला जातोय मार्केटमध्ये. तर छान अशी आज म्हणजे थंडीचे दिवस असल्यामुळे हवा वगैरे खूप लागत आहे, पण बरं वाटतं उन्हाळ्यापेक्षा थंडीत थोडंसं. तर कुठलाच ऋतू आहे ना माणसाला म्हणजे सहन होत नाही. उन्हाळा आला का उन्हाचा त्रास, थंडी आली का थंडीचा, पाऊस असला का पावसाची चिकचिक रिपरिप. तर पहा आता आमच्या नदीला पाणी सोडलं आहे. तर पाणी सोडल्यामुळे आणि नदी अगदी आमच्यापासून आहे ना एक दोन मिनटाच्या अंतरावर असल्यामुळे ना ती खूपच सेवा थंडी वाजते. तर चला तर मस्त अशा वडांच्या पारंब्यांमध्ये आमचा असा हा रस्ता जातो. छान असं वातावरण एकदम. आणि इकडे ना जास्त ऊस वगैरे असल्यामुळे ना बिबट्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येईल तुम्हाला. तर आत्ता आहे ना आम्ही आलो आहे भांड्याच्या दुकानामध्ये. तर मला आहे ना एक आप्पेपात्र घ्यायचं होतं म्हणून आम्ही आलो होतो. तर म्हटलं चला कसं घेता येईल काय, तर पाहूयात आता आपण व्हिडिओ. तर हे ना खूप असं मोठं दुकान आहे जुन्नरमध्ये, तर तिथं आलो आहे घ्यायला. तर आता आपण घ्यायला गेलो का आपण एकच वस्तू घेऊन राहत नाही, तर अनेक आपण वस्तू पाहत राहतो दुकानामध्ये गेल्याच्या नंतर. तर गाडी पार्किंग वगैरे झाली आणि आलो आहे आतमध्ये. बस जे सुऱ्या आहेत त्या किती कॉस्टली आणि किती म्हणजे भारी भारी आहेत. तर खूप अशा ना मोठ्या मोठ्या त्या आहेत आणि खूप कॉस्ट आहे त्याची, खूप महाग आहेत त्या, म्हणजे तशा त्या भारी पण आहेत. तर पहा हे ना एक पाण्याचं पिंप पाहत होतो आम्ही, म्हणजे मटका. तर छान असे ना खूप छान डिझाईनमध्ये मटके होते. आणि ह्याला आहे ना म्हणजे हे पितळ दिसतंय तुम्हाला, दिसायला हे तांब्याचं दिसेल, पण ह्याला म्हणजे आतून फक्त तांब्याचं असतं आणि वरून आहे ना ते ऑलरेडी तो एक म्हणजे ही ह्याला घासायची गरजच नाही, फक्त आपल्या छोट्याशा स्क्रबच्या घासणीने फक्त चोळायचं. ते पितळ नाहीच आहे, वरून त्याला फक्त हे दिलेलं आहे तांब्याचा, तांब्यासारखा. तर छान असे पिंप आहेत, मस्त आहेत. तर माझा घरातला आहे तो थोडासा खराब झालेला आहे, तर म्हटलं बघूयात. तर बघा तुम्हाला कुठला आवडतो आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर मी घेतला नाही, पण म्हटलं आता तो घेऊन येऊन तो देऊन मग हा घेता येईल, कारण तो ठेवून काय करणार ना घरामध्ये. तर इथं आहे ना पाहिलं मग आता मी पाहत होते आप्पेपात्र. तर पाहूयात आता कसं दाखवतात काय आहेत ते. तर हे पाह्या या पद्धतीचे आहेत. तर त्यांना म्हटलं मोठं जरा नाही आहे का, तर ते बोलले नाही आहे मोठं, हे एवढंच येणार. तर म्हटलं चला आपण तीन म्हणजे आम्ही तिघं छोटी, आमचं छोटं कुटुंब असल्यामुळं म्हटलं ठीक होईल आपल्याला एवढं. आणि ते गरम गरमच छान लागतात, लगेच काढलं लगेच केलं तर होऊन जातं मस्त. जेवढी गॅसची फ्लेम आहे तेवढं ठीक आहे म्हटलं. तर म्हटलं फायनली एक घ्यावं. तर मी तुम्हाला ते दाखवलेच पुढं. तर झालं आमचं इथे हे पाहून थोडीशी अशी बाकीची पण खरेदी झाली. तर पहा ना खूप छान अशा इथं ना तांब्या पितळेची भांडी खूप छान अशा मस्त कुकर वगैरे खूप स मोठं असं जवळजवळ तीन मजली हे मार्क म्हणजे दुकान आहे. तर वरती आम्ही मी म्हटलं ह्याच्यामध्ये पण पाहावं भांडं, तर ते दुसरं बोलले ते पण दाखवतो. तर म्हटलं चला कुठलं जे आवडतं ते घेऊयात. पण शक्यतो बिडाच्या पात्रामध्ये आप्पे छान होतात असं मी ऐकले, म्हणजे ख छानच होतात, कारण त्याचा एक हे लाग कुठलीही वस्तू असू दे, ॲल्युमिनियम असू दे किंवा तांबा असू दे, म्हणजे लो लोखंड असू दे, तर त्यातून आहे ना त्याचा आपण जे शिजवतो आणि त्याच्यावर हे होतं ना, तर ते ॲटोमॅटिक आपल्या शरीरामध्ये असं हे होतं. तर हे पहा, हे नॉनस्टिकमध्ये आप्पेपात्र आहे. तर छान त्याला वरून ग्लास येणार आहे, मस्त आहे. तर आवडलं मला हे पण. तर म्हटलं चला बघूयात कधी म्हणजे नाही का कुठलं घ्यायचं ते. तर फायनली मी ह्याचं घेतलं आहे, तर ते तुम्हाला पुढे मी दाखवेलच. तर हे पण छान होतं, पण हे कसं नॉनस्टिकचं, नॉनस्टिक शेवटी त्याच्यामध्ये आपल्या पोटात म्हणजे ते पण हे होतं, ते नंतर नंतर नॉनस्टिक हे होतं. तर त्या हिशोबाने मी घेतलं. तर इथं छान बघा सगळे असे मिक्सर वगैरे छान छान असे लावलेले आहेत. तर आम्ही जरा म्हटलं आलं तर पाहूया पण. तर छान असं शोरूमसारखं हे मोठंच्या मोठं दुकान आहे. तर सगळे तवे वगैरे सगळं काय आहे. तर अजून मला एक वस्तू घ्यायची आहे. तर डोसे बनवण्यासाठी एक पॅन घ्यायचा आहे. तर पाहूयात तो कधी घेणं होते. तर बाकीच्या अशा खूप साऱ्या वस्तू इथे पाहिल्या, तर छान छान आहेत खूप. पाठीमागे पण मी एक बॉटल, छोट्या छोट्या अशा डिश मस्त नेलेल्या आहेत. तर त्याचा काही व्हिडिओ नव्हता बनवला. तर इथं कांद्याचं पण, कांदा कट करायचं पण आहे. तर ह्याच्यामध्ये म्हटलं कुठलं घ्यावं, तर मला काय म्हणजे जरा खूप असं हे वाटलं, ते म्हटलं हे पडलं हे झालं तर आपल्याकडून फुटणार, तर त्याच्यामुळे मी काय जास्त ते म्हणजे हे नाही केलं. तर घ्यायचं आहे मला एक, तर पाहूयात आता कुठलं घेणं होते काय.
आलं का ख सगळं दुकानच फिरून पाहिलं, म्हणलं चला एकदा बघूनच घेऊन.
तर त्या मानाने इथे थोडेसे असे म्हणजे होलसेल रेटमध्ये मिळून जातात वस्तू.
तर पाहिलं, छान छान वस्तू आवडल्या मला खूप.
तर म्हटलं एक लोखंडी कढई पण घेऊन टाकणार आहे, कारण तळण्यासाठी ना लोखंडी कढई खूप छान असते.
आणि जे पाहिजे त्या छान छान अशा वस्तू आहेत.
ह्या कढईला खूप सारे अशी म्हणजे तेलकट होते आणि ते नंतर निघत पण नाही. तर हे कांदा कट करण्यासाठी आहे. तर चला अशा खूप साऱ्या वस्तू पाहिला. तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर त्यामुळं तर पहा खूप साऱ्या अशा वस्तू इथं पाहिल्या आम्ही. आणि म्हटलं फायनली आता बघूयात आपल्याकडे ज्या वस्तूंचा मेंटेनन्स राहतो तर त्या गोष्टी काही मेंटेन पण कराव्या लागतात, नुसत्याच घेऊन काही होत नाही. तर चला बाकीच्या पण वस्तू दाखवते. तर इथे ना मला अजून काही थोड्याशा वस्तू किचनमध्ये घ्यायच्या आहेत. तर सध्या तरी त्या नाही घेता येणार आपल्याला, कारण बघू एखादं जर आता आपलं यू यूट्यूबची ग्रोथ खूप चांगली आहे, तर सगळ्यांनी ना व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर एखादं यूट्यूब पेमेंट झालं का पाहू, कारण आत्ता जवळजवळ आपली खूप छान अशी ग्रोथ आहे. तर इथे ना हे बाजूला स्टीलचं जे आहे ना, तर ते ज्यूसचं आहे, ज्यूस काढण्यासाठीचं. तर पहिलं काचेचं असायचं, आता ज्यूस म्हणजे स्टीलमध्ये आहे, तर छान होतं ते पण. आणि हे पण कांदा कट करण्यासाठी होतं ते रेड.
तर खूप छान छान अशा वस्तू पाहिल्या तिथं. आणि हे पहा, हे पाणी आणि चहा. तर मस्त असं ना ह्याच्यामध्ये एक एका मिनिट म्हणजे एका एक ते दोन मिनटात आहे ना खूप छान असं पाणी गरम होतं. तर दीड लिटरचं होतं. तर म्हटलं बघूयात, हे पण एक घेऊन टाकूयात. आता ह्याची जवळजवळ इथं किंमत आहे अकराशे का काय. प तर बघू म्हटलं ऑनलाईनला पण एकदा बघूयात. रोज सकाळी ना आम्ही गरम पाणी पितो, तर त्याच्यासाठी छान उपयोग होईल याचा. तर बऱ्याच तीन चार कंपन्यांचे ते होते. तर प्रेस्टीजचं थोडंसं छान वाटलं मला, मस्त होतं ते. आणि हे पहा, हे आहे ना हे असे हंडे आहेत, म्हणजे ह्याला अजिबात घासायची वगैरे गरज नाही आहे, असंच राहणार. फक्त थोडंसं चोळायचं ब स्क्रबने, तर छान त्याचा नळ वगैरे पण छान आहे असा. पितळमध्ये मस्त नळ दिलेला आहे, आवडलं मला. तर पाहूयात आता कसं होतं आहे. तर घ्यायचा विचार आहे, पण आपल्या सर्वसामान्य लोकांना आहे ना एखादी ग म्हणजे लगेचच्या लगेच त्या वस्तू होत नाहीत. आणि त्याची किंमत जवळजवळ काहीतरी चौतीसशे पस्तीसशे होती. प तर आपल्या म्हणजे स सर्वसामान्य लोकांचं कामच नाही आहे एवढ्या मोठ्या अशा वस्तू घ्यायचं. तर म्हटलं चला आता कधी योग येतो आहे तर दाखवेलच मी तुम्हाला.
तर आहे ना हा व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर व्हिडिओ आवडल्यास.
आहे ना नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर असाच तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असू द्यात. तर आत्ता मी इथे ना व्हिडिओला एंड करते आणि याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो दुसरा वेगळा येईल संपूर्ण हा, कारण ह्याच्यामध्ये खूप व्हिडिओ मोठा होईल तो, त्याच्यामुळं तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि.